नमस्कार, मी आहे amit maharaj लातूरकर. वारकरी संतवाणी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबा.
सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. मी आहे amit maharaj लातूरकर. वारकरी संतवाणी माझ्या या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं स्वागत करतो. जर पहिल्यांदाच या चॅनलवरती जर तुम्ही आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा, ज्यामुळे तुम्हाला मी शेअर केलेल्या व्हिडिओची लिंक किंवा शेअर केलेला जो व्हिडिओ जो आहे त्याची नोटिफिकेशन लवकरात लवकर तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. वारकरी संप्रदायातील ज्या काही परंपरा आहेत, वारकरी संप्रदायातील ज्या काही चाली असतील, कीर्तन असतील, या ठिकाणी तुम्हाला माझ्या चॅनलवरती ऐकायला मिळतील, पाहायला मिळतील. तेव्हा या चॅनलचा एवढाच उद्देश आहे की ज्ञानोबरायाचे विचार, तुकोबरायाचे विचार किंवा जे काही वारकरी संप्रदायातले थोर मोठे संत होऊन गेले त्या संतांचे विचार या चॅनलवरती या ठिकाणी तुम्हाला सांगितले जातील. वारकरी संप्रदायामध्ये जे कीर्तनकार कीर्तन करण्याकरिता जो अभंग निरूपणाकरिता घेतात आणि तो अभंग निरूपणाकरता घेतल्याच्या नंतर त्यांच्या बाजूला जे काही टाळकरी उभा असतात तेव्हा ते व्याख्यान करत असताना कधीकधी काय असतं की टाळकऱ्याला एखादं संत वाङ्मयातलं प्रमाण जे आहे ते आठवतं आणि ते प्रमाण त्याला ते चालीमध्ये देण्याची इच्छा असते, त्याला चाल त्या ठिकाणी देऊन त्याचं गायन वगैरे केलं जातं. परंतु बहुतांश ठिकाणी असं होतं की त्याला चाल म्हणायची आहे, परंतु त्या अभंगाचं जे ध्रुवपद आहे ते त्यांना माहिती नसतं. तेव्हा आपल्या संप्रदायामध्ये असे काही गुणीजन मंडळी होऊन गेली, असे काही मोठे मोठे गांधर्व विद्येमध्ये अगदी साधना केलेली माणसं या परंपरेमध्ये होऊन गेली की त्यांनी अशा काही चाली निर्माण केल्या, अशा काही चाली ज्या आहेत त्या तयार केल्या आहेत की त्या चालींना ध्रुवपद लावण्याची गरज नाही आहे. अशा काही चाली ज्या आहेत या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा त्या चाली ज्या आहेत त्या तुम्ही तुमच्या पद्धतीने वरच्या षडजाला वरच्या सहाला तुम्ही त्या ठिकाणी म्हणू शकता. मी तुम्हाला अशा काही चाली तुम्हाला सांगेन. तेव्हा पहिली चाल आहे, ऐका. तुका म्हणे तो मी उदार कृपाळ, शृंगारिले बाळ कवतुके, शृंगारिले बाळ. ही एक चाल. दुसरी चाल आहे का, तुका म्हणे तुम्ही उदार कृपाळ, शृंगारिले बाळ कवतुके, शृंगारिले बाळ कवतुके. तिसरी चाल, तुका म्हणे तुम्ही उदार कृपाळ, शृंगारिले बाळ कवतुके, शृंगारिले बाळ कवतुके. चौथी चाल. तुका म्हणे तुम्ही उदार कृपाळ, तुका म्हणे तुम्ही उदार कृपाळ, शृंगारिले बाळ कवतुके, शृंगारिले बाळ कवतुके. पाचवी चाल. तुका म्हणे तुम्ही उदार कृपाळ, शृंगारिले बाळ कवतुके, शृंगारिले बाळ कवतुके, शृंगारिले बाळ कवतुके. अशा या पाच उठावदार चाली आहेत आणि त्या वरच्या षडजापासून तुम्ही त्या ठिकाणी म्हणू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की जे नवीन टाळकरी असतात, नवीन ज्यांना म्हणण्याची इच्छा असते कीर्तनामध्ये, त्यांच्याकरता या उठावदार चाली आहेत आणि शुद्ध वारकरी चाली आहेत, या पारंपरिक या चाली आहेत. नक्कीच तुम्ही या व्हिडिओला शेअर कराल अशी मी अपेक्षा या ठिकाणी ठेवतो. रामकृष्ण हरी.